तर नमस्कार भाऊ की स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता धारबीर झाले सगळे, दूध घेऊन चाललो डेअरीवरती. आता डेअरीवर दूध वाढतो आणि तिथनं पुढचा प्रोग्राम जरा थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे जरा बाहेर जेवायला पण जायचं आहे. मग समीर, प्रजय असे दोन तीन मित्र गोळा होणार आहेत आम्ही सगळे. तर जेवण करा कुठल्या हॉटेलवर जायचं हे अजून ठरलं नाही. हे तिथे गेल्यावर सगळं ठरवू व्यवस्थित. तर ब्लॉगमध्ये काय काय एंटरटेनमेंट होतं हे तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. ब्लॉग नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्याला सांगा जावा कमेंट करून, बरं का. तर हे आपली डार्लिंग आणि ते आपला जीव, आपलं घर चालवणारी लक्ष्मी आहे ती.
दोन शेळ्या. येस, दोन शेळ्या, दोन दोन पिली त्या एक एक.
म्हणलं भाई आपलं Mayur Misal
काय करता वाटलं ती म्हशीच्या दुधात टाकून आपला आणायचं एक लिटर दीड लिटर लिटर कमी.
दोन. ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, दूध वाढलंय आता डेअरीवरती, मागं पाठीमागं डोका आहे आपल्या. आता आपण जाऊया मित्रांच्या मैफिलीत आणि तिथे गेल्यावर बघू काय प्रोसेस होते सगळी, तुम्हाला सांगतो की मी. तर अशा तऱ्हेने मी आता रणजितच्या गॅरेजवर आलोय मित्रांनो. रणजित अजून काम करतोय, इतका कष्टाळू मुलगा मी आजपर्यंत पाहिला नाही बरं का. हे बघा, हे आमचं डबू आजारी पडलंय, याला जनावराच्या गोळ्या द्याव्या लागते, त्या काही वाटा लागले. तोंड दाव की नव्या नवऱ्याला लाजा लागलाय.
कोणाला आहे?
हे साखरपुड्यातलं आपलं तोपिक बाई आहे का ओळख. आता आपलं समीर यायला लागलाय, समीरची वाट बघतोय अजून.
कोणाला कोणाला
समीरचा फोन यायला लागलाय. बघा रणजित किती कष्ट करायला लागला मित्रांनो, गाडीचं इंजिन खोलून बसलाय.
करावं लागतंय मित्रांनो, पोटासाठी काय तर पोटासाठी काय तर करावं लागतंय, लग्नासाठी पोटासाठी
काय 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 पण काय लग्नासाठी. ओ माझी विनंती यायला पोरगी बघा राव, लय येड्यावानी करायला लागले, लग्न लग्न माना लागले. त्याला कुठं माहित आहे झटका अजून लग्नाचा कसा आहे ती.
यायचं का
कुठे
फिरायला?
आपल्या ब्लॉग मध्ये सरचे स्वागत आहे समीर भाऊचं.
हा.
पलीकडे बादशाला घेऊन आला काय?
हा.
बर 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 बर. हम्म.
आता समीर भाई आल्याशिवाय रणजितची जिरत बी नाही,
जिरत बी नाही काय?
तुमच्यात काय होत बी नाही.
बर बघा काय म्हणतात रणजित.
हा हो.
वत नीट सांडल साईडला
एक टिपका खाल्ला
सांडलाय टिपका बाहेर.
नाही किडा तुझं बाटली हुडकून आणली बाबा.
बर बर बर. अजून म्हणलं सापडते नाही सापडते तुला.
कोण होते म्हणलं आता.
आपण तर जेवणाच पैसे देणार नाही, तुझे तू बघ कसं आहे ते.
खातच नाही जाणार नगर मला.
<laughs> कशाला बसला, उठ की मग.
रोज आणलंय मी एवढं एवढं घेणार जाणार.
पिल्लू आणलं काय? पुरतंय तेवढ्या डेअरीला. हा
ताप पळते माझा एवढं.
नाहीतरी मतदान मोठ्या मोठ्या गप्पा आणायचं परत तिथं.
कामच ऐकत नाही, कुठे गेलं
भाजपचा कार्यकर्ता आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे.
हा तर मित्रांनो अशा तऱ्हेने आम्ही आलो मोहोळमध्ये. आता मोहोळचा कुठला संस्कार धाबा का?
बर, हा
संस्कार धाब्यावरती मोहसिन, प्रजय, मी, समीर, राज आला.
संस्कार चालू आहे ना.
हे बघा संस्कार.
आणि मोहसिनचे संस्कार तुम्हाला दाखवले असते, पण आता ते ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत मी. तर आता ऑर्डर दिली जेवणाचे आम्ही. आता बघू जेवणामध्ये काय काय येतंय. मच्छी, अंडा करी आणि दोन चिकन, रोट्या वगैरे सांगितले त्या. बघू आता काय काय येतंय, दाखवतो तुम्हाला. तर ही माझी अंडा कढी, माझी म्हणजे मी ऑर्डर केलेली. हे चिकन, रोट्या. समीरची काय मच्छी आहे काय?
हम्म
अरे थांब की, ते मंत्र म्हणायचा एक, थांब जरा.
कशाचा मंत्र म्हणतो?
ए मोशा मंत्र म्हणायचा नाही.
होय, दोन मोठं वर करून
हो राहायचा नाही.
अरे कसं होतं मोशा जेवण सांग की जरा.
एक नंबर
रोट्या पुरल्या तुला
उरल्या
का घ्यायचंय काय अजून?
नका ना.
हळूहळू हळू असं पुढे घेतो आता. तर चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं शेवट करू. आता जस्ट घरी आलो, दहा वाजल्या होत्या. दहा वाजता घरी आलो तर बघा सगळे झोपलेत मस्त मध्ये. दीदी झोपले, कृष्णा झोपला तिकडे बेडवर. आणि आमच्या मॅडमने माझे कपडे इस्त्री करून ठेवायला लागले. आज कुठे दिवस उगवला काय माहीत आमच्या मॅडमचा. तुम्हाला दाखवतो बा, कपडे इस्त्री केले दिसते त्या पाठीमागं बाबा. नाद करते काय असा विषय असते. चला तर बाय. ब्लॉग कसा वाटला आपल्याला कमेंट करून सांगायला लागतंय. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.